हे रिसॉर्ट कलम बीच जवळच आहे आणि इथं पोहण्यासाठी काहीतरी एंट्री फी आहे त्यांची, बघू शकतात. पण भारी आहे, असं वाटतं की खरोखर गोव्यात आलोय काय म्हणून. चला, शुभ सकाळ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. मी आलो होतो मंदिरात, दोघं नवरा बायको. आम्हाला रस्त्यामध्ये दिसला इडली सांबरचं दुकान. हे बघा, इथे इडली सांबर भेटते. आता इडली सांबर डोसा घेऊन जातोय, तर बघू कशी टेस्ट आहे यांची. तर घेतला वडा सांबार आणला आहे आणि मसाला डोसा आणला आहे. मी ओम पण बसला आहे. ओम चढला आहे टाकीवरती, जिथं पाण्याची टाकी आहे. पिचकारी बघण्यासाठी भेटत नाही आहे, बघू शकता. पिचकारी शोधतोय बिचारा कधीपासून. भेटली का ओमा?
नाही.
नाही भेटत आहे. चल मग ये खाली. ओमची झाली तयारी शाळेत जाण्याची. आमचा ओम आता शाळेत जाणार जाणार तू आणि आज सकाळी नाश्ता काय केला?
भाजी पण
काय केलं नाश्ता सकाळी?
इडली सांबार,
सांबार खाल्ला. इडली होती का डोसा होता?
डोसा.
डोसा होता. ओके. आमचा ओम जसा शाळेत जातो तसे सगळ्या मुलांनी शाळेत जायला पाहिजे. आमच्या ओमला असं शाळेत जाण्याचा कंटाळा येत नाही. पण आता क्लासमधून आले आहेत. काय शिकवलं मग?
काहीच नाही.
काहीच शिकवत नाही याची मॅडम, काहीच शिकवत नाही. हा रोजच म्हणतो काहीच शिकवलं नाही. हा तुझा अभ्यास झाला ओमा पूर्ण?
का भेटला
कोणाचा आहे?
मला तिथून भेटला आणि गुरुदेवचा सिक्का. पप्पा हे कुठे भेटलं होतं माहिती मला?
हां, कुठं?
ते होतं ना, आम्ही स्कूलला जात होते ते रो ते असं असं मोठं बनलेलं असं ते तिथं भेटला मला.
हां,
यस
हो का?
मी ना ठेवीन अजूनपर्यंत. पप्पा या सिक्का खूप एंटॉप वन आहे, टॉप वन आहे, एंटॉप वन आहे. या सिक्का मी माझ्याजवळच ठेवणार.
काय असं त्या शिक्क्यामध्ये तू तुझ्याजवळ ठेवतोय तर?
मी ठेवीन माझ्यासाठी.
हो का? गेली तर आता शाळेत. आता आमची दोघांची मजा.
आता फिरा तुम्ही गावात.
आता आम्ही जाणार कुठंच नाही. <laughs> मी दोघंच नाहीत, आमच्याबरोबर आमची आई पण बसली बघा. हॅलो गाईज, आता राज आलाय घरी आणि आम्ही चाललोय आता. त्याला पोहायची जास्त इच्छा आहे, त्यामुळे तो बोलला मला काका बीचवर घेऊन चला. तर मी त्याला आता चाललोय बीचवर घेऊन. तिथं जर रिसॉर्ट भेटला एखादी तर तिथं त्याला पोहायला चान्स भेटेल. आम्ही जाणार तिथं. बघा तुम्ही आम्ही कोणत्या रिसॉर्टला जातो ते पूर्ण व्हिडिओ दाखवतो.
आम्ही आलो आहे इथं मिनी गोवा रिसॉर्ट म्हणून आहे इथं. तिथं स्विमिंग पूल पण आहे आणि सगळ्या गोष्टी आहेत, म्हणजे पोहण्यासाठी जागा पण आहे. मी तुम्हाला रिसॉर्टमध्ये जाऊन दाखवतो कशा प्रकारे मध्ये सोय आहे ती. बघा, इथून असं एंट्री पॉईंट आहे मध्ये जाण्यासाठी आणि खूप सुंदर असे रूम आहेत आणि जागा पण सुंदर आहे. बघू शकतात, मुलांना, लहान मुलांना खेळण्यासाठी गार्डन पण आहे आणि तुम्ही इथं पार्टीसाठी पण येऊ शकतात. बघा, असे स्विमिंग पूल आहेत छोटे छोटे, मस्त लहान मुलांना खेळण्यासाठी. इथं राज इथं आलाय पोहण्यासाठी, परंतु आज क्लिनिंगचं काम चालू असल्यामुळे रिसॉर्टमध्ये काय पोहायला भेटणार नाही.
अभी क्लीनिंग चालू है.
दोन दिवस क्लिनिंग चालणार आणि त्यानंतर होळीला ते सुरू होणार. हे रिसॉर्ट आहे. येऊन आमचा काही फायदा, त्यामुळे आम्ही आता जाणार घरी. राज पण नाराज झाला आहे, बघू शकता तुम्ही मागे. त्याला वाटत होतं की आज मला पोहायला भेटेल, लई दिवसानंतर आला होता, पण जाऊ दे, त्याच्या नशिबात नव्हता आज. फायनली आम्ही घरी आलो आहे आता. आम्हाला जे पाहिजे होतं ते काही भेटलं नाही आणि राज पण उन्हामध्ये भरपूर ऊन होतं आणि उन्हामध्ये तापला बिचारा. राजला नवीन मुची फुटली बघा, किती लांब मुची राजची. <laughs> साहेब आलेत आता शाळेतून. आमचे ओमदादा पण आलेत, बघू शकता ओमदादांना. शाळेत जाऊन मस्त मजा करून आले आता. बाबाचे वीस रुपये सापडले यांना आणि बाबाजून हिसकून हुसकून पैसे घेऊन आलेत. किती भेटलेत रे?
वीस.
किती येतो मा? वीस रुपये आहेत का? वीस रुपयाचं
हा एक पेन आणि ओमॅनी बिस्कुट घेतलं.
काय घेतलंय?
एक बिस्कुट नाही,
बिस्किट घेतलेत. मग
ते काय म्हणतात, हा कॅडबरी.
काय कोण दिलं?
कॅडबरी येते का?
आ
वीस रुपयाची.
दहा रुपयाची.
दाची.
मग घराला लावून आली नाही ती तिलेच मध्येच खाऊन गेली.
घरापर्यंत का नाही आणले रे?
घराला पोहोचली ती, घराला लावून पोहोचली कॅडबरी. पैसे असले का नाही ते पैसे असले का नाही ते दुकान दुकान.
ठोक चांगला ठोक, बारीक कर, बारीक कर, बारीक कर, बारीक कर, बारीक कर. हा, आमच्या ओमला काहीतरी हवं आहे. काय पाहिजे ओमा?
बाबा, मला ते चष्मा असतो आणि ती वायर असते आणि ते असं दाबायचं असतं रिमोट, ते पाहिजे.
कुठं भेटतं?
ते तिकडं आमच्या स्कूल.
तुमच्या स्कूलकडे भेटतं
बाबा, हे बघ.
काय? वाव वाव वाव, मस्त आहे. काय घ्यायचं मला? अं, कुठं भेटतं मला सांगशील का?
मी तुला
हे काहीतरी घ्यायला आलाय. हेच घ्यायचंय का?
नाही नाही, ते पुढचं पुढचं वाला
हा, दुसरं काय आणखी? ते बघ, कोणती बघितली होती?
विचार विचार आहे.
हा, आमच्या ओमला कोणती लागते काय माहित नाही, बघू आता. भाई इसको कौन सा पिचकारी चाहिए? देख ये वाला.
काय?
ये क्या है?
ते पण सोपं आहे ते. हात धुवायला साबण आहे.
हे हात धुवायचे बेटा ते.
मला पाहिजे पाहिजे.
हा, हात धुवायचा साबण घ्यायचा. अरे भगवान, काय घेऊन आला आणि कायसाठी आलाय बघ.
हॅपी होली.
हा, धन्यवाद. फादरवाडीमध्ये जयश्री कलेक्शन आहे. याच्याकडे भरपूर व्हरायटीमध्ये पिचकाऱ्या पण आहेत आणि मुलांसाठी खेळायला वस्तू पण आहेत आणि लेडीज सामान पण हा विकतो आणि बड्डेसाठी फ्रेम पण आहेत. म्हणजे भरपूर काही आहे असं घेणार का बघा. आम्ही आमचे ओम पण तिथं आले, त्याची शाळा पण इथून जवळ आहे आणि ओमला आता पिचकारी घ्यायची होती म्हणून इथपर्यंत आला. पण आता दुसरं शॉप आहे त्याच्या हातात, तो घेतला आहे. बघू. जेवणात बनवले पापड आणि खिचडी.
आणि नवीन कुकर पण घेतला, नवीन कुकर पण घेतला.
चला जेवूया. मस्त बनवली खिचडी, त्याच्यासोबत पापड आणि कांदा. चला जेवण करायला या. शुभ संध्याकाळ मित्रांनो. आजचा ब्लॉग हमखास तुम्हाला आवडेल. आजचा ब्लॉग इथपर्यंतच. पुन्हा भेटू उद्या नवीन ब्लॉग घेऊन. तोपर्यंत बाय.
हे दहा रुपये वापस आले. चाळीस रुपयाचा डोसा आणला,
दहाच कसं काय परत आले मग? चाळीस पाहिजे ना परत, साठ पाहिजे ना परत.
शंभर दिले होते.
पन्नास रुपयाचा पिझ्झा आणला, चाळीस रुपयाचा डोसा आणला, पिझ्झा पन्नास रुपयाचा.
हा काय आणलंच पण? जाय बाय दाख.
पुरस्कार रखे ना, पुरस्कार रखे ना कम से कम.
बस किती चाल रे बस.
ले माय.
खा ना.